Audio Jungle. Audio Jungle.
आणि आज आपण आहोत बार्शी येथील अ, गणेश तलाव या ठिकाणी. के डी एम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
जी मराठी. त्यांचा किती एकच मोठा गणपती मंदिर आहे, त्यांना जाऊ द्या फक्त. ते परत आपण टाकायचे तुमची तुम्ही घेऊन, त्यांना जाऊ द्या की मुलांना त्या.
प्रथम सर्वांना नमस्कार. मी पोलीस सेवा संघ महाराष्ट्र राज्य सहसचिवपदी काम करते, सुप्रिया काशी. आमचे संस्थापक अध्यक्ष उमेश आनेराव सरजी व सचिव समाधान भैया विदाते व उपाध्यक्ष शिवलिंग बुके सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही सगळं कार्यरत करतोय. तर आम्ही सालाबाद प्रमाणे आता सुमारे नाही म्हणलं तर सहा ते सात वर्ष झालं आम्ही ही पूर्ण किडी राबवतोय, जेणेकरून कसं गणपती विसर्जनाला लहान मुलं वगैरे आलेले असतात, केले असतात, त्यांना काही प्रॉब्लेम होऊ नये करू नये म्हणून प्रशासक नगरपालिकेचं देखील त्यांनी तिथं ठेवलेलं आहे. त्यांच्या ह्याच्यानं आम्ही नियोजन करून पलीकडे कुणाला जाऊ देत नाहीत. सुमारे चाळीस ते पंचवीस फुटापर्यंत हौद तयार केलेला आहे, त्यात गणेश विसर्जन व्यवस्थित चालू आहे. सकाळपासून नाही म्हणलं तर एक अं, दीड ते दोन हजार गणपती विसर्जन झाले असावे. हा, आणि
अं, लहान मुलांना, महिलांना तुम्ही काय सांगाल, म्हणजे त्यांची कशी खबरदारी घेतात त्यांची?
त्यांची खबरदारी सर आम्ही हौदाच्या अलीकडे म्हणजे येऊच देत नाहीत त्यांना, पलीकडनंच आम्ही घेतो. त्यांचे प्रशासक नगरपालिकेचे प्रशासक असतात किंवा आम्ही असतो, हातात आम्ही गणपती घेऊन आम्ही स्वतः विसर्जन करतो. नगरपालिकेचे प्रशासक विस- विसर्जन करतात, त्यामुळे त्यांना अलीकडे येऊ देत नाहीत आम्ही.
पण आहे, जी पण आहे, दोन्ही पण आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
अ, सर मी अ, लोकेश दीपक काकडे, आरोग्य निरीक्षक आहे बार्शी नगरपालिकेमध्ये. अ, सध्या दहा ते पंधरा दिवस अ, झालं सीओ साहेब, मुख्याधिकारी साहेब बाळासाहेब चव्हाण तसेच आमचे आरोग्य विभाग प्रमुख अ, श्री शब्बीर वास्ता साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दहा ते पंधरा दिवस झालं अ, गणेश तलाव येथे अ, रस्त्याची साफसफाई तसेच छोटे मोठे झाडे झुडपे, गवत किंवा इतर किरकोळ कचरा, राडारोडा असेल तो आम्ही सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी आमच्या साफ अ, करून घेतलेला आहे. अ, तरी अ, दहा ते पंधरा दिवस अ, इथेच काम आमचं चालू आहे. सध्या अ, आपलं श्री गणेश विसर्जन सार्वजनिक हौद आहे, तिथं आपण अ, गणपतीचं विसर्जन करतो. तरी प्रत्येक ठिकाणी बार्शी नगरपालिकेने स्पॉट नेमून दिलेले आहेत. तरी त्या स्पॉटवर आपले सर्व बार्शी नगरपालिकेचे कर्मचारी उपस्थित आहेत आणि सर्व मूर्त गणेश मूर्त्यांचे संकलन करून ते गणेश मूर्त्या अ, हायवाद्वारे इथं विसर्जन हौदावर आणल्या जातात आणि तिथून आपल्या कर्मचाऱ्याद्वारे अ, व्यवस्थितरित्या, जेणेकरून गणपतीची विटंबना होणार नाही किंवा प्रत्येक काळजीपूर्वक दक्षता घेऊन आपण त्या प्रकारे गण गणेश मूर्तीचं विसर् विसर्जन अ, गणेश हौदामध्ये आपण तलावामध्ये करत आहेत. तरी अ, आपले सर्व कर्मचारी आपण नेमून दिल्याप्रमाणे गणपतीचे कुंचे, हार किंवा निर्मल्य असं सगळं एकत्रित गोळा करून अ, पाहू शकता आपण या ठिकाणी सगळं व्यवस्थितरित्या एकदम अ, गोळा करून घेतलेला आहे, जेणेकरून इतरत्र कुठेही तो पसरणार नाही किंवा विटंबना होणार नाही.
आपण पाहू शकता या ठिकाणी की
आपण एक फुल सुद्धा आपण रस्त्यावर पडू दिलं नाही. हा, इतकी आपण दक्षता घेतलेली आहे.
आपण पाहू शकता की हा रोड जो की यांनी म्हणल्यासारखं की पंधरा दिवसापासून हा रोड खराब होता, परंतु यांनी चांगल्या पद्धतीने रोड बनवलेला आहे. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या त्रास होऊ नये या संदर्भात पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर गणपतीला जे लागणारे डेकोरेशन सामान असेल, त्या ठिकाणी कुंचे असेल, हार असेल किंवा इतर साहित्य, ते देखील अ, रस्त्यावरती पडू नये या संदर्भात यांनी पूर्ण खबरदारी घेतलेली आहे. या ठिकाणी एक अ, पोतं ठेवलेलं आहे. या पोत्यामध्ये पूर्ण यांनी या ठिकाणी गणपतीचं सामान या ठिकाणी काढून टाकलेलं आहे, आपण पाहू शकता, जेणेकरून याच्या याला देखील कोणाचा पाय लागू नये आणि गणपती बाप्पाची जी विटंबना होणार आहे ती या ठिकाणी वाचणार आहे. तसंच ही- हे जर पाण्यात पडलं तर याच्यामधून पोल्युशन देखील तयार होणार आहे, हे देखील कुठंतरी वाचेल. हा देखील.
सोबत मी Kiran Mane, K D M news, Barshi.